तर रोहित पवार यांच्याकडून पुन्हा हल्लाबोल करण्यात आलेला आहे. कोकाटेंच्या बचावाला रोहित पवार यांनी धुडकावून लावलंय. याआधी रोहित पवारांनीच कोकाटेंचा व्हिडिओ ट्विट केला होता आणि आता रोहित पवार यांनी कोकाटेंच्या स्पष्टीकरणाला, कोकाटेंच्या बचावाला धुडकावून लावलेला आहे. तर रोहित पवारांनी ट्विटच्या माध्यमातूनच हल्लाबोल केला. सभागृहाचं कामकाज संपलं होतं हे कृषी मंत्री महोदयांचं विधान धडधडीत खोटं आहे. उलट विकासाच्या मूळ प्रवाहापासून दूर असलेल्या आदिवासी बांधवांना दुधाळ जनावर देण्याच्या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर सभागृहात चर्चा सुरू होती, पण ओसाड गावच्या पाटलांना या चर्चेत रस नसावा. आणि मला सांगा, पत्त्याची कोणती जाहिरात स्किप करण्यासाठी 42 सेकंद लागतात हो? विजताना दिव्याची ज्योत मोठी होते, तसंच काही कोकाटे साहेबांचं झालंय. आज राजीनामा देऊन शेतकऱ्यांवर ते उपकार करतील असं वाटत होतं, पण गिरे तो भी टांग ऊपर अशी त्यांनी भूमिका घेत कोर्टात जाण्याची भाषा केली, हे दुर्दैव आहे. मंत्री महोदय स्वतःला वाचवण्यासाठी आज जेवढा खटाटोप करत आहे त्यापेक्षा दिलेल्या पदाला न्याय देण्यासाठी केला असता तर ही वेळ आली नसती.